तर मित्रांनो, सर्वप्रथम जर व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये 5 कसोटी सामन्यांची मालिका सुरू आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर 2 सामने झालेत. एक सुरुवातीचा सामना इंग्लंडने जिंकला आणि दुसरा सामना त्याच्यामध्ये टीम इंडियाने आपलं चांगलं कमबॅक केलं. आणि ही जी 5 मालिकांची जी सिरीज आहे त्याच्यामध्ये एक एकने सामना आहे ते बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपण मित्रांनो बघितलं असेल तर आज तिसरा सामना सुरू झाला आणि आपण मित्रांनो बघितलं असेल तर ह्याच्यामध्ये सरफराज खान असेल, रजत पाटीदार, ध्रुव जुएल ह्यांची आपल्याला बघितलं असेल तर मित्रांनो हे यंग खेळाडू आज आपल्याला कसोटीमध्ये खेळताना पाहायला मिळाले. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर सुरुवातीला बॅटिंग करताना यशस्वी जसवाल हा 10 धावांवरतीच बाद झाल्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर शुभमन गिल हा सुद्धा 0वरती आऊट झाला. त्याच्यानंतर मित्रांनो जी बॅटिंगची जी धुरा होती ती रोहित शर्माने आपल्या खांद्यावरती घेतली आणि मित्रांनो आपण बघितलं असेल तर त्याच्यानंतर रजत पाटीदार यालासुद्धा खूप छान असा खेळ करता आला नाही. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर 30वरती आपल्या 3 विकेट्स असताना आपण बघितलं असेल तर रवींद्र जडेजा हा बॅटिंगसाठी वरती आला. कारण आपण बघितलं असेल तर असं कधी आपण रवींद्र जडेजा एवढ्या वरती खेळायला येताना आपण आजपर्यंत कधी बघितलं नाही, पण आज तो खेळायला वरती आला आणि रोहित शर्मा आणि रवींद्र जडेजा यांनी टीम इंडियाची जी बॅटिंगची धुरा आहे ती दोघांनी खांद्यावरती घेतली आणि खूप छान पद्धतीने जबरदस्त असं 131 धावा रोहित शर्माने त्याच्या बॅट्समधून आज आपल्याला पाहायला मिळालं. एक खूप छान पद्धतीने आपण बघत होतो की वर्ल्ड कप असेल त्याच्यापासूनच आपण बघत असेल की रोहित शर्मा हा खूप वेळा शतकापासून तो वंचित राहिला, पण आज आपल्याला अक्षरशः खूप छान वाटलं बघायला. त्याने त्याचे जे आपले फॅन्स आहेत रोहित शर्मा फॅन्स, त्यांना खरंच आज त्याने त्याच्या बॅट्समधून दिलखुश असं म्हणजे खुश केलेलं आहे. प्रदर्शनाचं त्याचं खूप चांगलं प्रदर्शन आज आपल्याला पाहायला मिळाले. 9 चौकार, 13 चौकार आणि 2 षटकारसुद्धा त्याच्या बॅट्समधून आज आपल्याला पाहायला मिळाले. आणि त्याचबरोबर रवींद्र जडेजा आपण मित्रांनो बघितलं असेल तर रवींद्र जडेजा हा ऑलराऊंडर म्हणून आपल्या भारतीय टीममधून खेळतो, पण असा त्याचा जो प्रवास आपण जर बघितला तर खूप निराशाजनक त्याची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. पण आज आपण बघितलं असेल तर रवींद्र जडेजाने खरोखरच आज त्यांचे जे प्रेक्षक आणि त्याचे जे चाहते आहेत त्यांना खरंच त्याने आज खुश केलं. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर 110 धावांवरती तो आज खेळतोय, त्याने शतक मारलं. खूप जबरदस्त अशी बॅटिंग आज आपल्याला बघायला मिळाली. आणि मित्रांनो त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर सॅल्यूट ते म्हणजे सरफराज खान. मित्रांनो, एक जबरदस्त आणि आक्रमक आपण बघितलं असेल तर 62 धावांवरतीच तो एक बॅडलक आपण म्हणावं लागेल आणि तो आऊट झाला. पण मित्रांनो बघितलं असेल तर डायरेक्ट थ्रो फिल्डरचा स्टंपवरती गेला आणि त्याला आऊट व्हावं लागलं. मित्रांनो, खूप निराश होता. मित्रांनो, त्यावेळेस रोहित शर्माची सुद्धा प्रतिक्रिया आपण बघितलं असेल तर खूप अशी वाईट, कारण सरफराज खान हा पहिलीच मॅच होती, डेब्यू मॅच होती. कारण आपण बघितलं असेल तर तो 100+ स्कोअर त्याच्या बॅट्समधून आपल्याला आज पाहायला मिळाला असत्या ह्या टेस्टमध्ये. पण मित्रांनो, थोडंसं बॅड लक होतं त्यासाठी, पण ठीक आहे, त्याने सुद्धा खूप छान असा डाव खेळला आणि तो सुद्धा 62 धावांवरती आऊट झाला. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आजच्या दिवसाअखेर 326वरती 5 यापर्यंत धावांपर्यंत मजल मारता आलेलं आहे टीम इंडियाला. आता आपण बघूया उद्या काय होतं आहे. तर खूप छान अशी टेस्ट मॅच रंगतदार अशी आज आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही जर खरंच क्रिकेटप्रेमी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.